चांगली काका, चांगली का? बापरे, एवढ्या सगळ्या बाईक्स आहेत की काय सर्व्हिसिंगच्या.
तुम्हाला मी दाखवतो की सर्व्हिस कॉस्ट किती आहे पहिल्या सर्व्हिसिंगची.
बघता बघता एक महिना पूर्ण होत आलाय आणि बाईकचे पाचशे पासष्ट किलोमीटर कंप्लीट झालेत. फर्स्ट सर्व्हिसिंगच्या आधी मला एक राईड करायची होती या बाईकवरती, पण यार ती राईड राहूनच गेली. <laughs> असो, तर यस, या रॉयल एनफिल्डची जी काय आपली Himalayan four fifty आहे तिची फर्स्ट सर्व्हिसिंग आहे. तर पाचशे किलोमीटरलाच पहिली सर्व्हिसिंग आहे आणि आता बाईक घेऊन चाललो आहे मी सर्व्हिस सेंटरला. यार बाकीच्या बाईकचे ना सर्व्हिसिंग, पहिली जी सर्व्हिसिंग असते ती ॲटलिस्ट हजार किलोमीटरला असते, पण रॉयल एनफिल्ड स्पेशल आहे काय, पाचशे किलोमीटरलाच पहिली सर्व्हिसिंग. चला बघूया आज किती खर्च येतोय पहिल्या सर्व्हिसिंगचा. तसं बाईकमध्ये मला असे काही मेजर इश्यूज तर काही अजून तर काही जाणवले नाहीत. पाचशे किलोमीटरमध्ये असं तर काय मला वाटलं नाही की यार या बाईकमध्ये काही प्रॉब्लेम आहेत, पण मी यूट्यूबवरती पाहिलं की भरपूर जणांना खूप सारे प्रॉब्लेम आहेत. कोन सेटचा प्रॉब्लेम आहे, कोणाला बाईक काय म्हणतात त्याला, एक राईट साईडला ओढते, म्हणजे राईट साईडला पुल करते बाईक, असं भरपूर जणांचं म्हणणं आहे. पण तसे काही प्रॉब्लेम्स मला माझ्या बाईकमध्ये तर काही जाणवत नाही आहेत. तर छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत जे की ब्रेकचा आवाज येतोय ब्रेक दाबल्यानंतर, पण यार ते काय नाही, जास्त काही मोठा इश्यू नाही येतो. ब्रेक पॅड जेव्हा आपण काढून सँडपेपरने घासतो त्यानंतर ते क्लिअर होऊन जातं. तो इश्यू तर प्रत्येक ए बी एसवाल्या बाईकमध्ये असतो किंवा ज्या बाईकला डिस्क ब्रेक आहे त्या बाईकमध्ये हा इश्यू तर असतोच. आणि धूळ वगैरे असली की येतो आवाज, कारण ती डिस्क पॅडला धूळ वगैरे घासते त्यामुळे येतो तो आवाज. असे मेजर असे काही इश्यू तर मला बाईकमध्ये जाणवत नाही आहेत. मगाशीच मी कॉलवरती अपॉइंटमेंट घेऊन ठेवली, तर बघूयात आपल्याला आता शूट करू देत आहेत की नाही. मला तर वाटत नाही की शूट करायला भेटेल, पण शक्य होईल तितक्या गोष्टी मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. सगळ्या डिटेल्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. फर्स्ट सर्व्हिसिंगमध्ये बाईकची कुठली कुठली कामं केली जातात आणि बाईकला फर्स्ट सर्व्हिसिंगला टोटल खर्च किती आला आहे हे सुद्धा मी या ब्लॉगच्या शेवटपर्यंत तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चांगली काका, चांगली का?
ही GoPro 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 camera आहे.
कॅमेरे.
काय म्हटले?
त्यांना काय होत असतं?
यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतो, Marathi Rides म्हणून चॅनल आहे, सर्च करा. हां, तुम्ही पण असाल, तुम्ही पण असाल ब्लॉगमध्ये. <laughs> आणि हे असे आमच्या इथले काही महाशय अजिबात सिग्नल पाळत नाहीत, मग ती गाडी लहान असो किंवा मोठी असो. बसवाले सुद्धा बिंदा सिग्नल तोडून निघतात. असो, तर बाईकचा सर्व्हिसचा व्हिडिओ आहे, जास्त आपण भरकटू नये विषयापासून. तर रॉयल एनफिल्डच्या सर्व्हिस सेंटरबद्दल खूप सारा ऐकलं होतं की भरपूर जणांना आहे ना सर्व्हिसिंग म्हणजे जे काही त्यांची सर्व्हिस आहे, आफ्टर सेल सर्व्हिस आहे, ती खूप बेकार वाटते. आणि खूप जणांचं असं म्हणणं आहे की यार बाईकमध्ये खूप इश्यू असतात रॉयल एनफिल्डच्या. पण माझं म्हणणं असं आहे की यार तुम्हाला ज्या कॉस्टमध्ये बाईक भेटते ना एवढी भारी की इतके सारे फीचर्स आहे, सर्व्हिस कॉस्टसुद्धा तुमची इतकी कमी आहे ना या कंपनीची की थोडंफार इकडे तिकडे तर होतच राहतं. आणि असंही नाही की काम करत नाही आहे, कारण की आता माझ्या भरपूर साऱ्या मित्रांकडे रॉयल एनफिल्डच्या बाईक्स आहेत, तर असं काही मला त्यांच्याकडून तरी कळलं नाही की यार सर्व्हिसिंगमध्ये कुठे हलगर्जीपणा केला जातो. आणि जितके सारे व्हिडिओ मी यूट्यूबवरती पाहिलेत ना त्याच्यामध्ये सुद्धा मी पाहिले की यार बेस्ट करतायत सर्व्हिसिंग, आणि ज्या कॉस्टमध्ये सर्व्हिसिंग होते ना खरंच म्हणजे ही बाईक घेणं आहे ना <laughs> जीवनाचं सार्थक झालं असं समजा. जर तुम्हाला टुरिंग करायची असेल आणि तुमच्याकडे पैसे कमी असतील आणि चांग कमी पैशामध्ये तुम्हाला जर एखादी चांगली बाईक घ्यायची असेल तर रॉयल एनफिल्डची ही Himalayan four fifty bike आहे ना तुमच्यासाठी बेस्टच आहे, नक्की तुम्ही घेऊ शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की सर्व्हिस कॉस्ट किती आहे. तुम्ही सर्व्हिस कॉस्ट बघाल ना तर थक्क होऊन जाल. वो अंदाज़ हो जानम देख लो.
तर यस, अशी काहीशी बाईकची हालत आहे यार. मला जेव्हा बाईकची डिलिव्हरी जेव्हा आम्ही घेतली ना तेव्हा नंबर प्लेटला जी काही कवर येते ना ती कवर त्यांनी दिली नाही, पण भरपूर साऱ्या बाईकमध्ये मी पाहिले की नंबर प्लेटची जी कवर आहे ती मिळते. आता काय होतं, विदाऊट कवर जेव्हा असते ना तेव्हा हे इतकं पातळ आहे ना आणि इतकं हलकं आहे ना मटेरियल की ते लगेच वाकून जातं. जर कुठं जर टच जरी झाली ना बाईक थोडीशी, आता इथे बघा माझी बाईक टच झाली होती एका गाडीला रिव्हर्स घेताना, तर इथे थोडं हे वाकलं होतं. असं अशी काहीशी बाईकची कंडिशन आहे. खूप खूप खराब झाली आहे, म्हणजे धुतली नाही आहे मी जेव्हापासून बाईकची डिलिव्हरी घेतली तेव्हापासून. तर यस, चला जाऊया आता, शोरूम तर आलं आहे जवळच, पोहोचूया शोरूमला आणि बघूया काय खर्च येतोय. हो हो, सुपर बाईकचा आवाज येतोय, पण ब्रिजवरून गेली आहे त्यामुळे कळणार नाही आपल्याला कोणती बाईक आहे. पहिल्या पाचशे किलोमीटरपर्यंत आहे ना आपण फक्त चार हजार आर आर पी एमपर्यंतच थ्रॉटल देऊ शकत होतो. आणि यार एवढी मोठी बाईक जेव्हा हातात येते ना फोर फिफ्टी सी सी, तेव्हा इच्छा असते की यार पुल करावी, पण <laughs> कुठेतरी लिमिटेशन्स आहेत. तर येस, जास्त दिवस नाही आहे आता. पहिली सर्व्हिसिंग झाल्यानंतर पुढचे दोन हजार किलोमीटर होईपर्यंत सहा हजार आर पी एमपर्यंत आपण थ्रॉटल देऊ शकतो. तर या ती पण इच्छा आपली पूर्ण होईल. आणि मग काय, आपले लडाख राईडमध्ये तर आपल्याला ही बाईक एन्जॉय करायचीच आहे. चला पोहोचलो शोरूमला, अपॉइंटमेंट तर घेतलेली आहे, बघूया आता काय प्रोसिजर आहे. बापरे, एवढ्या सगळ्या बाईक्स आहेत की काय सर्व्हिसिंगच्या. असं आपली पहिलीच आहे सर्व्हिसिंग, जास्त वेळ लागणार नाही.
बाईक सर्व्हिसला दिलेली आहे, तर आजच्या आजच आपल्याला बाईक भेटणार आहे, कारण फर्स्ट सर्व्हिसिंगमध्ये एवढं काही काम होत नाही. गाडी वॉश होते, ऑइल फिल्टर चेंज होतं आणि ऑइल चेंज होतं आणि ब्रेक पॅड वगैरे ते थोडे क्लीन करून देतात, बाकी काही जास्त काम होत नाही. आणि असंही काही बाईकमध्ये प्रॉब्लेम नाही, त्यामुळे बाईक लगेच भेटणार आहे. एक दोन वाजता बाईक भेटेल. तर आत्ता वाजलेत सव्वा अकरा झालेत, तर मी तन्याला बोलवलंय, ती येते आता मला पिक करायला. आता पुन्हा एकदा जातो शॉपवरती आणि तीन वाजता त्यांचा कॉल आला की पुन्हा एकदा बाईक घ्यायला येतो. हो हो मॅडम is here. कुठे चालली ऑफिसला? मग एक काम कर, तू इथूनच जा, मी स्कूटी घेऊन जातो वरून.
इथून कशी जाऊ मी?
आता चिंचवडपर्यंत आलीस की
हा मग मला बस तरी पाहिजे जायला.
भेटेल ना इथनं, चल बसून देतो.
The next day.
तर आजचा दिवस आहे दुसरा आणि मी पुन्हा एकदा येऊन पोहोचलोय आपल्या रॉयल एनफिल्ड शोरूमला, मोहननगर चिंचवड येथे. तर गाडी झाली आहे, मला फोन आला होता, तर बघूया आता.
सर्व्हिस झालेली आहे आणि हे पूर्ण डिटेल्स आहे बिलाचे, तर सांगतो मी डिटेलमध्ये तुम्हाला. तर आधी बाईकची चावी घेतो. आणि फायनली बाईक झालेली आहे सर्व्हिस करून. तर ॲक्च्युली बाईक सर्व्हिस कालच झाली होती, काल मी नाही पिक केली आणि पावसामुळं मी काल येऊ नाही शकलो, त्यामुळं मी आज आलो होतो. आणि यांचं जे काही काय म्हणतात त्याला गोडाऊन आहे, जे काही बाईक ते पार्क करतात त्या जागेवरती वरती काही शेड नाही आहे, त्यामुळं खालीसुद्धा माती होती आणि बाईक पूर्ण घाण झालेली होती खालनं पावसामुळं. त्यामुळं मी पुन्हा वॉश करून घेतली बाईक. आणि त्याच गोष्टीमध्ये ना मला भरपूर वेळ वाया गेला यार. एक वाजताच भेटली होती मला बाईक, पण यार असो. तर यस फील तर चांगला येतो आहे की काम व्यवस्थित झालेलं आहे. अरे यार यांना हे सांगितलं होतं आरसाचं काम केलं आहे त्यांनी, ठीक आहे बघूया. हां ओके. या मिररचा मला इश्यू होता, त्याची सेटिंग मी करायला सांगितली होती त्यांना, तर आत्ता ओके आहे एकदम. Let's go.
तर फर्स्ट सर्व्हिसमध्ये जास्त काही काम करत नाही, बाईक कुठलीही असो, तर फर्स्ट सर्व्हिसमध्ये सेमच कामं होतात. एक तर ऑइल चेंज होतं, त्यानंतर ऑइल फिल्टर चेंज होतं, त्यानंतर तुमची चेन ल्यूब होते आणि बाईक वॉश करून मिळते आणि ब्रेक पॅड वगैरे थोडे आपल्याला क्लीन करून भेटतात आणि एक एअर फिल्टर साफ करतात. मला तर काय वाटत नाही की एअर फिल्टर त्यांनी साफ केले. <laughs> आणि पूर्ण बाईक तर काय मला शूट करता नाही आली की सर्व्हिस कशी केली, काय केली किंवा काय काय कामं केली, बट त्यांच्याकडनं मी विचारलं तर त्यांनी मला ते एक्सप्लेन केलं की गाडीमध्ये बाईकमध्ये काय काय काम त्यांनी केलं आहे. तर फर्स्ट सर्व्हिसचं बिल किती आले हे मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो.
आणि ही मस्तपैकी अशी चमकते बाईक आफ्टर फर्स्ट सर्व्हिस. तर माझ्या बाईकमध्ये ना हे जे इथलं फायबर जे आहे इथं ना मला गॅप दिसत होता, तर हे मी सर्व्हिस झाल्यानंतर त्यांच्याकडनं पुन्हा एकदा लावून घेतलं ते, तो गॅप मला दिसत होता. त्यानंतर बाईक थोडीशी वॉश करायची होती, ती मी वॉश करून घेतली. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच. तर येस, आता आपण येऊया फायनल स्टेपपर्यंत. तुम्हाला मी दाखवतो की सर्व्हिस कॉस्ट किती आहे पहिल्या सर्व्हिसिंगची. तर हे असे काहीसे डिटेल्स आहेत. तर इथे त्यांनी आपल्याला टू पॉईंट वन लिटर आपल्याला ऑइल लागले. त्यानंतर चेन लूप केले त्यांनी, त्याचे घेतले त्यांनी एकशे आठ रुपये. त्यानंतर आपल्याला टू पॉईंट वन लिटर ऑइलचे लागलेत एक हजार एकाहत्तर रुपये. आणि त्यानंतर आपली फर्स्ट सर्व्हिस किट असते, त्यामध्ये येतं ऑइल फिल्टर वगैरे, त्याचे अडीचशे रुपये घेतले त्यांनी. त्यानंतर लेबर चार्ज घेतला त्यांनी एकशे अठरा रुपये, जो की कन्झ्युमेबल चार्जेस असं दिले त्यांनी इथे डिटेलमध्ये. तर इथे आणि टोटल अमाऊंट आपल्याला आलेली आहे खर्च सोळाशे पंचावन्न रुपये. डिटेलमध्ये तुम्हाला जर वाचायचं असेल तिथे डिटेल मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोच आहे, तर तुम्हाला जर डिटेल वाचायची असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. तर ठीक आहे, that's it. म्हणजे खूप कमी खर्चामध्ये आपली बाईक सर्व्हिस होते. तर साडेचारशे सी सी बाईकला एवढा कमी खर्च, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कारण की बी एम डब्ल्यू वगैरे ह्या ज्या बाईक आहेत, आता माझ्या फ्रेंड्स माझ्या मित्रांकडे तर ह्या बाईक आहेत, तर त्यांना एका सर्व्हिसला म्हणजे त्यांच्या पहिल्या सर्व्हिसला त्यांना तब्बल सात ते आठ हजार रुपये खर्च आला होता. त्या मानाने आपल्या बाईकचा खर्च खूप कमी आहे. जरी आपल्याला पाच हजार किलोमीटरला सर्व्हिसिंग असल्या तरी हा खर्च खूप कमी आहे. पाच सर्व्हिसिंगचा म्हणजे महिन्यातनं आपल्या वर्षातनं फार फार त्यांची दहा हजार किलोमीटरला एक सर्व्हिस असते आणि आपली पाच हजार किलोमीटरला आहे. जरी आपल्या दोन सर्व्हिस पकडल्या तरी आपले आठ हजार रुपये होत नाहीत, पण त्यांच्या पहिल्याच सर्व्हिसिंगला आठ हजार रुपये खर्च होतो. तर येस, बी एम डब्ल्यूपेक्षा मी तर कधीही म्हणेन की हिमालयन बेस्ट आहे. <laughs> आता हा व्हिडिओ सगळे बघतील आणि सगळे मला कमेंट करतील आणि ग्रुपमध्ये ना चांगली मजा घेतील माझी. तर ठीक आहे, that's it for the day guys. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि येस, भरपूर सारे व्हिडिओज येणार आहेत, भरपूर सारे ब्लॉग्स येणार आहेत, भरपूर साऱ्या राईड्स आपल्या चॅनलवरती होणार आहेत, तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा नक्की करा. लवकरात लवकर आपल्याला हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत आणि लडाखला जायच्या आधी आपली एक महत्त्वाची ट्रिप होणार आहे, जी की असणार आहे केदारनाथ ट्रिप. पण त्याआधी खूप सारे व्हिडिओ येतील बाईक रिलेटेड किंवा राईडबद्दलचे, तर त्या राईडमध्ये आपण बोलूया पुढच्या ट्रिपबद्दल, केदारनाथ ट्रिपबद्दल. तर ठीक आहे, आता मी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत गुड बाय.